शुभ सकाळ सखींनो. बघा, आज बनवूया आपण ढोबळी मिरचीपासून भाजी. अगदी सोपी, सहजही कोणी करू शकेल अशाच भाज्या मी सांगते. आणि कसं सर्व साहित्य जवळपास प्रत्येकाच्या घरात असतंच. तर बघूया आपण आता हे मिरची धुवून घेतलेली आहे. आता ही छोटी छोटी मी कापून घेणार आहे. बघा, मिरचीचे छान उभे काप केलेले आहे. आता आपण फोडणी देऊया. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तापलं आहे. आपण मोहरी टाकूया, लसूण आणि जिरे, लाल तिखट आणि मिरची. चवीनुसार मीठ टाकूया. थोडा गरम मसाला. आता थोडं आपण याला 3-4 मिनटं शिजू देऊ झाकण ठेवून. बघा, 5 मिनटात आपली मिरचीची सुकी भाजी तयार आहे. बघा, अशी झाली आपली मिरचीची सुकी भाजी. तुम्ही बनवा, कमेंट करा, कशी झाली ते कळवा.